त्यावेळेस भजन करायचो शेगावला. शेगावला गेल्यानंतर एकादशीला, दर एकादशीला भजन असायचं. त्या भजनामध्ये अनेक प्रकारचे भजनं असायचे, परंतु मी जे भजन असायचं ते फक्त वारकरी भजनामध्ये आणि जे गजानन महाराज संस्थांचा जो विणा आहे त्या विण्याच्या बाबांच्या सेवेकरीमध्ये मी प- मृदंग वाजवत होतो किंवा आमची ओळख होती, तेवढ्यामध्ये परिचय झाला आणि बाबा आम्हाला पंगत देत असतात या ठिकाणी. रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या ठिकाणी अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजा धीराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्रींच्या दर्शनासाठी ही श्री क्षेत्र भडगाव मायंबा कुलमखेड, श्री क्षेत्र सावळेश्वर संस्थान सावळी धाड ही जी पंचक्रोशीतील जी मंडळी आहे ही सालाबादाप्रमाणे याही वर्षी वर्ष पंधरा झाले आहेत आणि पंधरा वर्षामध्ये आमची माऊली खूप अशा प्रकारे गायन वगैरे करतात, भजन करतात, कीर्तन करतात, भारूड करतात. ही गायक वादक मंडळी जी आहे आमचे चोपदार खूप आधी अतिउत्तम असे लाभलेले नवीन आणि तड तरुण पिढीतले जे म्हणतात असे रामेश्वर महाराज वाघ यांना मी इकडे आमंत्रित करतो. या महाराज, रामेश्वर महाराज चोपदार. तसेच या ठिकाणी आम्हाला जे लाभलेत ते आमच्या दिंडीचे जे सहकार्य करणारे मंडळी आहेत ते अति उत्तम प्रकारचे आणि म्हणजे सुज्ञ लोक आहेत. सर्वच दिंडीमध्ये चालणारे जे लोक आहेत अति प्रेमाने आणि चांगल्या पद्धतीने चालतात. या ठिकाणी आज पंधरा वर्षे झालेत, पाणी असेल, पाऊस असेल, ज्या वेळेला कोरोना सुद्धा आला, कोरोनामध्ये सुद्धा पाच लोक आमचे या ठिकाणून म्हणजे गुरुवारी डॉक्टर बाबासाहेब असतील, आलेले आहेत सध्या डॉक्टर बाबा आणि गुरुवारी पंजाबराव बाबा हे सुद्धा या ठिकाणी हजर आहेत, दरवर्षी हजर असतात. आणि समर्थ सद्गुरू सुनीलनाथ महाराज हे सुद्धा या ठिकाणी आले आणि समर्थ सद्गुरू सुनीलनाथ महाराजांना या प्रवचनाचं अध्यक्षपद मी देत आहे, असं त्यांनी ग्रहण करावं. या दिंडीमध्ये ज्यावेळेस विणा असतो, विणा चालवायचा तर विणेकरी सुद्धा आपल्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालतात. या ठिकाणी आपले नवीन प्रवचनकार कीर्तनकार तयार व्हावेत असं आपल्याला वाटतंय. त्या ठिकाणी सगळी तरुण मंडळी आहेत, कृष्णा महाराज असतील, कृष्णा महाराज वाघ आहेत का, आलेले आहेत का?
सुरुवात होणार आहे. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
कृष्ण कृष्ण हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री संत जोग महाराज की जय, गजानन महाराज की जय, श्री संत निवृत्तीनाथ महाराज की जय, निवृत्तीनाथ महाराज की जय, नवनाथ महाराज की जय. श्री गुरु सारिका हस्ता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजा याची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पावे. कल्पतरु तावटी जो कोणी बैसला, काय वाणी त्याला सांगा जोजी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे. श्री गुरु सारिका हस्ता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रवचन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग अखंड समाधीधन माऊली वैष्णव ज्ञानोबाराया यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा गुरूंचं महत्व जे प्रतिपादन करणारा हा अभंग निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता गुरूंच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं, गुरु कसे आले असावे, तर गुरु हा श्री संत गजानन महाराज यांच्यासारखे असावे. श्री संत निवृत्तीनाथ महाराज
महाराज की जय.
श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांच्यासारखे असावे, मुक्ताबाई सारखे असावे. आणि आता गुरूंची जर महती पाहिली, गुरूंची महती म्हणजे फार आगाध महती आहे. गुरु गुरु हे कसे असावे, मेलेले माणूस जिथे उठविल्या असे गुरु असावे. आता असे गुरु आहे तरी कोण बरं?
आमच्या नाथ संप्रदायातील समर्थ सद्गुरू श्री श्री रेवणनाथ महाराज. रेवणनाथ महाराज एकदा असेच भ्रमण करत करत विटे गावावरती पोहोचले. विटे गावावरती पोहोचल्यानंतर तेथे एका ब्राह्मणाचे घर दिसले त्यांना. वेशीमध्ये ब्राह्मणाचे घर असताना नाथांना वाटले की ते आपण आता विश्राम कराया करायास थांबा थांबावे हवे. नाथ थांबले आणि जेव्हा ब्राह्म ब्राह्मणाने नाथा नाथांना पाहिले तेव्हा ब्राह्मणा ब्राह्मणामध्ये भक्ती निर्माण झाली आणि तेथे नाथ थांबले. नाथ थांबल्यानंतर नाथांनी संध्याकाळचे भोजन केले. भोजन केल्यानंतर ब्राह्मणाने नाथांची सेवा करण्यास सुरू सुरुवात केली. रात्रीचे सुमारास एक दीड एक दीड वाजले असतील तेव्हाच घरातून मोठ्याने किरकोळ आवाज आवाज ऐकू आला. तेव्हा मात्र ब्राह्मण मात्र रडायला लागला. रडायला लागल्यानंतर निवृत्तीनाथांनी विचारले, आपलं रेवणनाथांनी विचारले की बाबा काय झाले? त्यानंतर ब्राह्मणाने सांगितले की बाबा माझे या अगोदर सहा मुलं जे आहेत ते काळानं खाऊन टाकले आणि आता हा जो सातवा मुलगा होता हा सुद्धा गेला. तेव्हा रेवणनाथ कडकडून म्हणाले की ए काळा, मी इथे असल्या असल्यास तुझी इथे याची हिंमतच कस का झाली? त्या काळ थरथरला. थरथरल्यानंतर काळ यमलोकात निघून गेला. रेवणनाथांनी ब्राह्मणांना सांगितले की मी तीन दिवसात तुमचे पुत्र जे आहे ते वापस करून देऊ. रेवणनाथ तेथून यमलोकात गेले. यमलोकात गेल्यानंतर यमलोकात भयंकर युद्ध झाले. भयंकर युद्ध असे झाले की यमराजाला शिकवता धडा रेवणनाथान सात बाळाला जीवदान दिले. यमराजाला शिकवता धडा रेवणनाथान सात बाळाला जीवदान दिले. यमराजाला धडा शिकवला आणि सात बाळांना जे आहे ते जीवदान दिले. रेवणनाथ जेव्हा विटे गावात आले तेव्हा जे प्राण आहे ते आता शरीर लाग लागणार ना प्राण टाकला टाकायला, तर मग आपले गोळे तयार केले पंचतत्वाचे आणि मात्र ते प्राण त्या संजीवनी मंत्राचे सहाय्यक करून ते प्राण त्या बालकात टाकले. विठ्ठल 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 विठ्ठल. आता श्री क्षेत्र भडगाव मायंबा, पिंपळगाव सराई, शिरपूर दर मुक्काम दरकोस करत करत ही दिंडी शेगावला जात आहे.
आता दिंडी म्हटलं तर काही नियम असतात. नियम असतात तर मग आता या पण दिंडीचे काही नियम अस- असतील. कसले नियम हो? सकाळी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आरती करायची. आरती केल्यानंतर दिंडी प्रस्थान होते. प्रस्थान झाल्यानंतर दिंडीच्या मार्गाने काकडा होतो. काकडा झाल्यानंतर काही गवळण होतात आणि गवळण झाल्यानंतर हरिपाठ, हरिपाठ झाल्यानंतर जेवण, जेवण झाल्यानंतर कीर्तन आणि कीर्तन जर नसले तर भाडू भारूड राहतं. ते भारूड समजा कसे राहतात त्याची एक झलक म्हणून आमचे बाबा.